पहिलेची लोक होती.
मामा आलो गावात जाऊन तर माहिती गावात.
त्यांना मुली भाऊ.
नमस्कार मुळे साहेब, कसं काय प्रतिसाद आहे
बोला ना दादा. चांगला आहे यावर्षी.
गेल्या वर्षीच्या तुलनेत?
हा, तसाच आहे, काही हे नाही.
अच्छा,
बैलगाडी चालू झाल्यामुळं गावोगावी चांगले दिवस आहे. कार्यक्रमाला रिस्पॉन्स चांगला आहे.
आता किती तारखेपर्यंत बुकिंग आहे तुमच्याकडं?
आता आमच्या पंचवीस एक तारखा गेल्या असतील.
ती म्हणजे सतरा पाच पर्यंत पूर्ण बुकिंग.
सतरा पाच पर्यंत, सतरा पाच पर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत बुकिंग. आदल्या मधल्या काही तारखा बा- आहेत कमी राहिलेले आहेत शिल्लक, परंतु सतरा पाच पर्यंत आलेला आहे.
तुकाराम खेडकर आणि हा तुमचा जो हा तमाशा आहे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आता काय नवीन बदल केलेत?
नवीन आता पब्लिकनुसार बदल सगळे केलेले आहेत. पब्लिकला जे आवश्यकता लागतात ते तेवढे बदल केलेले आहेत आम्ही.
काय पब्लिकची मागणी आहे आत्ताची?
पब्लिकची काय न नवीन फक्त पोरी पब्लिकला चांगल्या लागतात. पब्लिकला जे अं, प- पावसाचं गाणं हे ते ट्रेक्शनचे गाणे लागतात पब्लिकला, कॉमेडी लागते जास्त.
म्हणजे आता हे जे पूर्वी गण गवळण वग वग हा प्रकार आहे तो तमाशातून नामशेष होतोय.
गणगवळण ही होतीच. वगनाट्य कसं आहे, आता टायमिंग अभावी वगनाट्य हे सकाळी हजेरीला दाखवावं लागतं, संध्याकाळचा फारसा दाखवावा लागतो अर्धा पाऊण तासाचा, आणि सकाळी वगनाट्य दाखवावं लागतं, तेव्हा पब्लिक खुश होते.
त्याकडे ज्या ऑफर येतात त्या हजेरीच्या पण येतात का कसं बघता?
काही सातारा जिल्ह्यात बारामती तालुक्यात दिवसाचे कार्यक्रम असतात, आपल्याकडं ह- रात्र हजेरी असे कार्यक्रम असतात. आता आपल्याकडे काही काही भागात दिवसाचे कार्यक्रम ठेवावे लागले भांडणं मारामाऱ्यांमुळं.
तमाशामध्ये किती म्हणजे मुली नाचतात वगैरे?
आपल्याकडे अठरा मुली आहेत.
अच्छा, आणि काय काय सेटअप असतो?
सेटअप काय रावट्या, चार रावट्या, टेज पस्तीस बाय पस्तीसचं साऊंड सिस्टीम, असं सेटअप आहे आपला.
अजून शासनाने सुधारणा केल्या पाहिजे या तमाशा आपल्या परंपरेला चालना देण्यासाठी.
शासनाने सुधारणा फक्त करण्यापेक्षा शासनाने टायमिंग वाढवून दिला पाहिजे. जो बारापर्यंत टाईम येतो एक दीड वाजेपर्यंत टाईम झाला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
आणि आता तुम्ही तर म्हणता सतरा मे पर्यंतच्या तारखा फुल आहेत, त्यानंतरच्या तारखा बाकी आहेत तुमच्याकडं.
नाही, त्यानंतर काय एक दोन तारखा करणार आम्ही, मग लोक घरी जाणार हिसाब करून.
नाही, सर्वसाधारण आहे का चालू सीझन सर्वसाधारण एक पूर्ण अं, मे महिना कंप्लीट होणार, कारण तेवीस तारखेला वैशाखी पौर्णिमा आहे आणि तिथून पुढं पंढरपूरसाठी यात्रा चालू होतात.
त्यामुळं
म्हणजे प्रतिपदेला, द्वितीयाला, तृतीयाला अशी सर्वसाधारण एक एकोणतीस तीस मे पर्यंत ह्याच वर्षाचा सीझन पूर्ण होईल. सर्वसाधारण मे पूर्ण होणार आहे असा विषय आहे.
तर इथं तर बऱ्याचशा राव रावट्या दिसतात सर्वांना, म्हणजे सारखीच लोकांची गर्दी होती का कसं काय? जे तुमच्यासारखे प्रसिद्ध तमाशे आहे त्यांची मागणी जास्त असते, कसं आहे?
इथं छत्तीस रावट्या आहेत इथं कंप्लीट.
हां,
आता काहींच्या अजून आवरावरी चालले, रावट्या लावायचं काम चाललंय. जे सात महिने आठ महिने तंबूवर तिकिटावर कार्यक्रम करतात त्यांचे कार्यक्रम चालूच आहे. लोकांना त्यांची मागणी जास्त आहे सध्या.
त्याच्यानुसार आणि लोकांच्या आवडीनुसार आहे. लोकांच्या एखाद्या मनात बसला हा तमाशा न्यायचा की लोक तो बी नेतात.
बजेटनुसार आहे. काय तुमचं काय बजेट आहे?
आमचं बजेट आता चैत्र पौर्णिमा जाते साडेतीन पावणे चार लाखापर्यंत. कालाष्टमी त्या तारखा टाईट रेटला जातात. जसं हे असेल तसं तारखा हे होत जातात. त्यामुळं
म्हणजे जसं अं, जे कार्यक्रम जत्रा असतात, बुकिंग असतात, त्यानुसार तुमचे रेट कमी जास्त होतात.
तिथीनुसार तिथीनुसार
म्हणजे साडेतीन लाखापर्यंत तुमचे.
पावणे चार चार पर्यंत बजेट आहे.
हां. काय खूप महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले लोक इथे येतात तमाशा ठरवायला. कुठल्या भागातले लोक तमाशाला जास्त शौकीन आहे?
आता पहिला नाशिक जिल्हा नव्हता, नाशिक जिल्ह्यातही वाढत चालल्यात.
पुणे जिल्हा.
नंतर तुमचा नगर जिल्हा, तुमचा पुणे, नाशिक, सातारा, सांगली या पट्ट्यातली लोक येतात. सोलापूर पट्टा काही.